आपण घोटी गावात आहोत. खूप थंडी आहे. आपण पाहू शकता, आपण एका शाळेमध्ये आपला सकाळचा मुक्काम होता. इकडे लहान पोरं होती, वसतिगृह आहे. ती लहान पोरं आहेत. सकाळीच लहान पोरांना बिस्किट वाटप केली. आपले साई भक्त बिस्किट वाटप करतायत. बघा, लहान पोरं आहेत, लहान पोरांचं वसतिगृह, खंबाळे आश्रम. ही आश्रमशाळेतली लहान लहान पोरं किती दोन. साईराम. आज आपण घोटी गावामध्ये आहोत. आश्रमशाळेमध्ये ही लहान लहान पोरं आज मंडळाकडून सकाळीच लहान पोरांसाठी नाश्ता वाटप चालू आहे.
हे मग तो उभा होता ना, हा?
सकाळीच नाश्ता वाटप चालू आहे.
करू दे, इथं सुशिक्षित मुलं आहे. हे बघ.
सकाळीच उपीट रवा वाटप मंडळातर्फे साई सेवा.
चला चला, लाईन लावा. चला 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 बेटा, चला.
ओम साईराम. सकाळी ही लहान लहान पोरं, थंडी खूप आहे.
आणि ते नाश्त्याला हाय.
त्यांना नाश्ता वाटप करत आहेत. ओम साईराम.
छोटू छोटू आगे आगे भेज उनको, आगे भेज सबको, आगे भेज. त्या पोराला उभं राहू तिकडे, पुढे वाटा, पुढे वाटा जरा.
महेंद्र आहिरराव, तर ह्या शाळेचे ते मुख्याध्यापक आहेत. तर पालखीबद्दलच्या भावना यांच्याकडून, कारण आम्हाला त्यांनी आजच्या स्टेसाठी जागा दिली होती. शाळा खरं तर देत नाहीत, कारण भरपूर पालख्या घाण करतात वगैरे, त्यामुळे तरी सरांनी आम्हाला जागा दिली. तर आमच्याबद्दलचं मत त्यांच्याकडून थोडक्यात आपण जाणून घेऊया. सर, थोडक्यात सांगा तुम्ही.
पालखीमध्ये आपण सर्व साई भक्तांना आमच्या शाळेतर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि आल्यानंतर सर्वांनी अतिशय सुंदरपणे नियोजित जे काही होतं ते व्यवस्थित कार्य केलं. परत शाळेत घाण होऊ दिली नाही. व्यवस्थित सर्वांनी आपल्या नियोजनाप्रमाणे साफसफाई करून व्यवस्थित त्या जागेचा चांगला उपयोग केला. यापुढे अशी येत जा, आमच्याकडनं तुमचं कायमस्वरूपी स्वागत आहे.
नक्कीच सरांना मी भविष्याच्या वाटचालीसाठी बाबांकडे एकच मागणं करेल की त्यांची दिवसेंदिवस प्रगती हो, त्यांचं स्वास्थ्य व्यवस्थित राहो. ओम साईराम.
तुम्ही सर्व आनंदात आणि व्यवस्थित तुमचा प्रवास हो आणि साईनाथ महाराजांना माझी तीच ईश्वरचरणी प्रार्थना.
ओम साईराम. धन्यवाद सर. सकाळ, आज सकाळचं भजन आपले साई भक्त भजन करतील. ओम साईराम.
ओम साईराम.
बोला सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
शंकरा गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा, ओ गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले भस्म कपाळा, ओ
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची.
बोला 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 ए
बोला शंकरा.
महादेवा दत्ता दत्ता पावना दत्ता, पावना दत्ता,
पतित
पावना दत्ता,
वंदिला बोलो,
वंदिला बोलो,
ओ लव you दादा,
वंदिला बोलो, वंदिला बोलो. बाजे गोविंद भजो राधे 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 भजो राधे गोविंद भजो. सद्गुरु साईनाथ महाराज की. साईमयी सकाळ. ओम साईराम. आपल्या बरोबर नाव सांग.
ओम सपाटे.
ओम सपाटे यावर्षी नवीनच पालखीला आले, तर आपण त्यांच्याकडून पालखीच्या भावना विचारून घ्या. कसं वाटलं तुम्हाला पालखीला येऊन?
एक नंबर, मस्त, एकदम चांगलं केलं होतं.
ओम साईराम. आणि आपले दुसरे साई भक्त प्रथमेश शिंदे.
ओम साईराम.
तुम्हाला काय पालखीतलं कसं वाटतं? तुमचं किती वर्ष आहे या?
माझं पाचवं वर्ष आहे.
कारण ते दरवर 5 वर्ष म्हणजे दरवर्षी पालखीची वाट बघत असतात.
हा, आतुरतेने वाट बघतो ना आम्ही पालखी.
आणि नेहमीच बाबा त्यांच्यावर कृपा करतात.
बाबांचा आशीर्वाद आहे. पालखीतले सगळे साई पालखीतले चांगले रीती शिर्डीला पोहोचू. ओम साईराम.
ओम साईराम.
बाबाकडे एवढंच मागणे, हे तिन्ही साई भक्त आहेत की त्यांच्या मनोकामना बाबांनी पूर्ण कराव्यात, त्यांच्या इच्छा आकांक्षा आणि त्यांची तब्येत सुदृढ राहावी.
आणि काका खूप चांगले व्हिडिओ बनवतात. त्यांचा युट्यूबला नाव आहे reelwalebaba. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हा, आणि खालचं बटन दाबा.
आणि कमेंट करा.
आणि हे नवीन साईभक्त आलेले आहेत आपले. हे 9 दिवस बिना चपलीचे चालतात.
हे 9 दिवस 4 दिवस चालतात हे बिना चपलीचे.
यांना यांच्या मनोकामना विचारा.
ओम साईराम,
हो, या ना इकडे इकडे. हा, ओम साईराम. हे बघा, बिना चपलीचे चालतात बघा हे.
ओम साईराम.
हो, सारखा ना काका तुम्ही. हे बघा, 9 दिवस त्यांना कसं वाटतं.
सायराम, तुझं नाव काय?
माझं नाव अनिकेत कांबळे.
अनिकेत कांबळे. तुमच्या पालखी बाबांबद्दलच्या भावना काय? पालखीतल्या भावना काय तुमच्या?
बाबांबद्दल सांगायचं म्हणजे कौतुक 8 दिवसात ना मांडू शकत, त्याला खूप टाइम लागेल मांडायला. पण मी एवढंच बोलेल की मी 8 दिवस जे विदाऊट चप्पल चालतोय ते मी नाही चालत, ते मला बाबा नेतात ते 8 दिवस विदाऊट चप्पल. मी हेच बोलेल.
नक्कीच लाखातले एक शब्द बोललेत, कारण मी स्वतः चालत नाही तर बाबा मला स्वतः घेऊन जात आहे. त्यांचा लाख मोलाचा शब्द हा. बाबांकडे त्याच्या बाबतीत एकच मागणं आहे की त्याच्या काय इच्छा आकांक्षा, त्याचे काय स्वप्न असतील, बाबांनी त्याची पूर्ण करावी हीच बाबांकडे प्रार्थना. ओम साईराम.
साईराम, ओम साईराम.
हॉल दाखवा.
साईमयी सकाळ. सकाळचे 10:30 वाजलेत. दुपारचे नाश्त्याला पालखी थांबलेली आहे. तुम्ही पाहू शकता, पालखी थांबलेली आहे. साई भक्त आराम करतायत. सर्व साई भक्त आराम करतायत.
ओ साईराम साईराम
साईराम साईराम. साई भक्त आराम करतायत.
साईराम साईराम.
सगळे साईराम. आंघोळ करून कपडे सुकवलेत. साईराम. साईराम आंघोळ करून आलेले आहेत. आराम. सगळे साईराम काटेवरती आराम करतायत. साईराम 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 साईराम. साईमय दुपार. दुपारच्या हॉटेलला हा आमचा रथ. दुपारच्या हॉटेलला बाबा, दुपारच्या हॉटेलला पालखी थांबलेली आहे. फायनली आम्ही दुपारच्या हॉटेलला पोचलेलो आहे. साई भक्त आराम करतायत. साई भक्त आराम करतायत. ओम साईराम. तिकडे जेवण बनवायचं काम चाललंय.
अरे इधर इधर.
साईराम.
माझ्या साई बाबांना, माझ्या साई बाबांना डोळे भरून.
ओम साईराम. साईमयी संध्याकाळ. पालखी संध्याकाळची थांबलेली आहे. वालोळी गाव.
साईराम.
हनुमान मंदिर, जिल्हा नाशिक. पालखी थांबलेली आहे. साई भक्त आराम करतायत. ओम साईराम. हे बघा, हे बघा, हनुमान मंदिर, विल्होळी गाव, नाशिक. ओम साईराम. साईमयी रात्र, रात्रीची हॉटेलजवळ पालखी थांबलेली.
बंद करा तुमचा कॅमेरा.
हॉटेलमध्ये साई भक्त आराम करतायत.
वाले बाबा की, नितीन वावरे की, नितीन गायतोंडे की.
साईराम. आजच्या दिवसाचा हॉल, आजच्या दिवसाचा ब्लॉग मी इथं समाप्त करतो. ओम साईराम. भेटू उद्या सकाळी सहाव्या दिवसाचा ब्लॉग घेऊन. साईराम.
साईराम, ओम साईराम.